अहो, त्या शेजारणीला सर्दी झाली हो.
काय सर्दी झाली? तिचा नवरा काय बिंडोक आहे का काय? त्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही ग? पाटकुनी दवाखान्यात नाही दिले सोडून आणि हिंडत बसला असेल इकडं तिकडं. लयच अवघड आहे रे बाबा.
अहो, मला तीन दिवस झालं सर्दी, खोकला, अर्ध डोकं दुखत आहे, अंग दुखत आहे, ताप येते, मरणाचा खोकला येतोय. तुम्हाला किती दिवस झालं मी म्हणते दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात घेऊन जा म्हणून.
अगं गरम पाण्यात हळद टाक आणि गुळण्या कर, अ, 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 करायचं, खलास, दुखणंच राहतंय. काय जायचं दवाखान्यात?
अहो जावाई, तुम्ही मोबाईलचं दुकान टाकलंय, मग एखादा मोबाईल मला बी द्या की, माझा जुना खराब झालाय.
तुम्हाला एक नंबर मोबाईल देतो मी, टेन्शनच घेऊ नका. दहा हजार रुपये द्या.
अहो जावाई, काही कमी जास्त तरी करा.
अहो मामी, तुमच्याकडून मी कसे जास्त पैसे घेईन? तुम्हाला आलेल्या रेटमध्ये दिलाय मोबाईल, त्यात काय मला खायचे नाही, काय नाही पैसे त्यात.
सगळे दुकानदार काय म्हणतेत, तुम्हाला मी आलेल्या भावातच द्यायला लागलोय, पण अं, खा बरं खरंच आलेल्या भावात तुम्ही द्यायला लागलात म्हणून तुमच्या आईची शपथ.
चला पन्नास रुपयात पोट कमी करा, चला पन्नास रुपयात पोट कमी करा.
आयला पन्नास रुपयात पोट कमी करा. अहो इकडे इकडे इकडे.
हा बोला ना.
माझं बी पोट कमी करायचंय.
हो हो, पन्नास रुपयात एकदम पोट सपाट होतंय. चला द्या इकडे पन्नास रुपये, लगेच तुमचं पोट कमी करते.
अहो चार वर्ष झालं मी व्यायाम करतोय, माझं हे पोट काय कमी व्हाय नाही, फक्त पन्नास रुपयात पोट कमी धरा ना लगेच. हा.
हो हा, उभा राहा.
हा.
हा राईट. आता काय करा, थोडस असं सरळ व्हा, स्ट्रेट व्हा.
हा.
आता काय करा, दीर्घ श्वास घ्या. हा घ्या, झाली एकदम फ्लॅट ढेरी, सगळी मध्ये गेली. चला येते मी.
हा आईला झाली ना राव कमी. हा डबल वापस आली इथं. अय मॅडम इकडे इकडे इकडे.
पन्नास रुपयाला ढेरी कमी करा, पन्नास रुपयाला ढेरी कमी करा.
हा मामी, हा काढलं का हो सोयाबीन?
अहो जावाई, आम्ही ते काढलं बी, मळलं बी आणि मोंड्याला बी लावलं. तुम्हाला काय पंचायती पडल्यात आहे ते? जा चवळी गोळा करा घरा महागाली, सगळ्या घड्या घालून ठेवा, पुढच्या वर्षी कामाला येते ना.
काढलं बी, मळलं बी, इकलं बी, म्हणलं माझं काय काम आहे आता इथं? गोळा करा नाही तर राहून दे.
अहो दीचा बाप तुम्हाला.
थांबा, तुमच्या शर्टवर एक पण केस नाही. कोण आहे ती टकली?
गाणं कसं असतं माहितीये का? मी अ, थोडं ऐकवतेस तुला.
हा, सांग जरा त्याला.
हो, हो.
हो हम्म.
ए सुया घे पोत घे वाळ मनगट घे. गाणं कसं असतं माहिती?
आधा पाधा में मेरा नाम आ गया, जबकि मैंने पाधा भी नहीं था. मेरे साथ ही क्यों होता है?
रमा बोले बाला मला नको ते दागिन, सोन्याहुनी आहे सोन माझ्या कुंकवातले.
बायकांना हार्ट अटॅक येत नाही, कमी प्रमाणात येते. काय येत आहे? तुम्ही कधी विचार केला हो का? टेन्शन नसते का? असतंय टेन्शन असतंय आम्हाला, पण आमची एक जगण्याची पद्धत आहे. आम्ही रोजचा डेटा ट्रान्सफर करतो, म्हणजे चार मैत्रिणी गल्लीतल्या झालं, ती भाजी ती चपाती, आम्ही मन मोकळं ठेवतो. आम्ही सगळं सांगून मोकळं करतो, मनावर बोजच ठेवत नाही. म्हणून आम्हाला हार्ट अटॅक बिटॅक तसले प्रमाण कमी प्रमाणात येतात, कारण आम्ही रिलॅक्स राहतो. होय, टेन्शन आहे प्रत्येकालाच आहे. बायकांना हार्ट अटॅक येत नाही, कमी प्रमाणात येते. काय येत?
मला सांग, मराठीत कॅलेंडर काढणार बरोबर आहे तू? कुठल्याही चार पाच मराठी महिन्यांची नावं मला सांग बघूया.
चैत्र.
शाबास.
वैशाख.
हा हा.
ज्येष्ठ.
हा.
नागरिक.
ज्येष्ठ नागरिक. मला
मला देवाकडनं एक वरदान भेटलंय.
What?
स्वयंपाक धुणं भांडी, स्वयंपाक धुणं भांडी. लागली होती भांडणं, भांडणात शर्ट फाटला. लागली होती भांडणं, भांडणात शर्ट फाटला. आणि ह्या ह्या सटवीला माझा दारुड्या नवरा कसा पटला.